नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, hingoli येथील मार्केट यार्डात 6 दिवसानंतर 7 जून रोजी हळदीचे बीट होणार असून आदल्या दिवशी शेतकरी हळद घेऊन दाखल झाले असून मार्केट यार्ड आवारात वाहनांची रांग लागली आहे. शहरातील संत नामदेव मार्केट यार्डात 31 मे रोजी हळदीचे बीट झाले होते. त्यानंतर नाणेटंचाई आणि मार्केट यार्डात जागा शिल्लक नसल्याने बाजार समितीने हळदीचे बीट बंद ठेवले होते. या दरम्यान व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या हळदीच्या थप्प्या इतरत्र हलविण्यात आल्या. त्यामुळे शेडमध्ये जागा उपलब्ध झाली असून 7 जूनपासून हळदीचे बीट होणार आहे. बीट आणि मोजमाप लवकर व्हावे यासाठी शेतकरी आदल्या दिवशी 6 जून रोजी हळद घेऊन मार्केट यार्ड परिसरात दाखल झाले होते. hingoli जिल्ह्यासह परजिल्ह्यातूनही हळदीची आवक होत होती. रात्री उशिरापर्यंत मार्केट यार्डात जवळपास 85 वाहने हळद घेऊन दाखल झाली होती. शुक्रवारी दुपारी 12 वाजेपर्यंत हळदीची आवक स्वीकारण्यात येणार असून जवळपास 3500 क्विंटल हळद विक्रीसाठी येईल असा अंदाज बाजार समितीने वर्तविला आहे. मात्र पावसाळी वातावरणाने शेतकरी चिंतेत पडले आहेत. 6 जूनपासून वातावरणात बदल झाला असून औंढा नागनाथ तालुक्यातील काही भागात जोरदार पाऊस झाला. hingoli परिसरात पाऊस झाला नसला तरी ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे विक्रीसाठी आणलेली हळद भिजते की काय अशी भीती शेतकऱ्यांना आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांची बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.